अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज Swaraj live news channel.
आता निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्याच्यामुळे लोक जी त्यांच्याकडनं जे आता आमच्याकडे येऊ घातलेली आहेत आणि त्याच्यामुळे हे सगळं त्यांचं रामायण महाभारत चाललेलं आहे. कारण त्यांना असं वाटलं होतं की बरीचशी लोक रिटर्न त्यांच्याकडे जातील, पण कोण जायच्या तयारीमध्ये नाही आहे आणि म्हणून करता आता त्यांना हे काही बोलल्याशिवाय त्यांचं दुकान तरी कसं चालणार, कारण दुकान चालण्यासाठी काहीतरी बोलायला पाहिजे आणि म्हणून करता हे त्यांची चर्चा चालू आहे.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.